विदर्भाची पंढरी असलेल्या शेगावच्या गजानन महाराजांची पालखी अकोला शहरात दाखल, दर्शनासाठी भाविकांची गर्दी. विदर्भाची पंढरी असलेल्या शेगावच्या गजानन महाराजांची पालखी आज अकोला शहरात दाखल झाली. काल रात्री भौरद गावात मुक्काम केल्यानंतर दापकी रोड मार्गे श्रींच्या पालखीचे अकोल्यात आगमन झाले. अकोलेकरांनी मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने महाराजांच्या पालखीचे स्वागत केले. गजानन महाराजांची पालखी आज आणि उद्या दोन दिवस अकोल्यात मुक्काम करणार आहे. सोमवारी पालखी अकोल्यावरून पुढच्या प्रवासाला निघणार आहे. पालखीचे मनमोहक ड्रोन दृश्य आम्हाला उपलब्ध करून दिले आहे गजानन महाराजांचे भक्त महेश आंबेकर यांनी. आज संपूर्ण अकोला शहर गणगण गणात बोते आणि जय गजाननच्या गजराने दुमदुमून गेले होते. निमित्त होते अकोला शहराचा मोठा उत्सव समजल्या जाणाऱ्या गजानन महाराजांच्या पालखीचे स्वागतचे. तेरा जून रोजी शेगावातून निघालेली गजानन महाराजांच्या पालखीचे नागझरी, पारस आणि भौरद मार्गे आज पंधरा जून रोजी सकाळी अकरा वाजता सिटी कोतवाली मार्गावर आगमन झाले. शहरातील दापकी रोड गजानन महाराज स्वागत समितीच्या वतीने महाराजांच्या पालखीचे स्वागतही करण्यात आले. आज पालखी मार्गावर रांगोळ्या आणि फटाके फोडून महाराजांचे स्वागत करण्यात येत होते. गजानन महाराजांना मानणारा वर्ग केवळ विदर्भातच नव्हे तर पुणे, ठाणे, मुंबईसह राज्य आणि देशभरात सुद्धा आहे. गजानन महाराजांच्या पालखीचे हे पंचावन्नवे वर्ष आहे.